तुमचं handwriting वाचनीय आहे का? चला जाणून घेऊया Readable handwriting कसं तयार करायचं. रीडेबिलिटी handwriting म्हणजे असं जे सहज वाचता येईल. तुमची अक्षरं तुमचा पहिला ठसा उमटवतात. Readable handwriting व्यावसायिक आयुष्यातही महत्त्वाचं असतं. जितकं स्वच्छ लिहाल तितकं स्वच्छ विचाराल. रीडेबल हँडरायटिंगसाठी अक्षरांचा आकार एकसारखा असणं खूप गरजेचं आहे. शब्दांमध्ये आणि अक्षरांमध्ये योग्य अंतर रीडेबिलिटी वाढवतं. लाईनवर सरळ लिहिणं ही रीडेबिलिटीची खूण आहे. ए, जी, ओ सारख्या अक्षरांचे लूप्स बंद आणि स्वच्छ असले पाहिजेत. slant जर समान असेल तर लेखन अजून रीडेबल दिसतं. अक्षरं सतत काठून काढली तर रीडेबिलिटी कमी होते. ओळींमध्ये थोडं अंतर ठेवलं तर अक्षरं जास्त स्वच्छ दिसतात. योग्य पेन ग्रीप रीडेबिलिटी नियंत्रित करते. खूप जलद लिहिलं तर अक्षरं विस्कळीत होतात. रीडेबल हँडरायटिंगसाठी सातत्य खूप महत्त्वाचं आहे. कॉपीबुक पद्धत. सुरुवातीला कॉपीबुकमधून अक्षरं काढणं फायदेशीर ठरतं. ट्रेसिंग करून हाताला अक्षरांचा फ्लो बसतो. ग्रिड पेपरवर प्रॅक्टिस केली तर spacing नियंत्रित करता येतो. स्लो रायटिंग सराव रीडेबिलिटी सुधारतो. अक्षरं वारंवार लिहिल्याने कन्सिस्टन्सी मिळते. शब्दांचा सराव रीडेबिलिटी वाढवतो. वाक्य लिहिण्याने फ्लो आणि spacing सुधारतो. डिक्टेशन प्रॅक्टिसने वेग आणि स्वच्छता दोन्ही सुधारतात. पहिलं वाचून मग लिहिलं तर रीडेबिलिटी वाढते. दररोज दहा मिनिटं सराव करा, परिणाम हमखास मिळेल. रीडेबल हँडरायटिंगसाठी स्मूथ पेन निवडा. लाईन नोटबुक वापरणं सर्वात सोपं. चांगल्या प्रकाशात लिहिलं तर अक्षरं स्वच्छ दिसतात. सरळ बसून लिहिणं रीडेबिलिटी सुधारतं. जास्त दाब न देता सॉफ्टली लिहिलं तर अक्षरं क्लिअर येतात. स्मूथ इंक असलेला पेन रीडेबिलिटी वाढवतो. स्वच्छ टेबलवर लिहिलं तर लक्ष जास्त केंद्रित होतं. रीडेबल हँडरायटिंगमुळे क्लास नोट्स उपयोगी पडतात. एक्झाममध्ये Readable handwriting मार्क्स वाढवते. रीडेबल नोट्स प्रेझेंटेशनमध्ये मदत करतात. करिअरमध्ये Readable handwriting तुमचं इम्प्रेशन चांगलं करतं. Readable handwriting डायरीमध्ये विचार अधिक स्पष्ट करतो. Readable handwriting पत्र आणि कार्ड्समध्ये भावना पोचवते. रीडेबल हँडरायटिंगमुळे तुमची कामं व्यवस्थित दिसतात. Readable handwriting क्रिएटिव्ह जर्नलिंगला उठाव देते. रीडेबल हँडरायटिंगसाठी size, spacing, slant आणि प्रॅक्टिस महत्त्वाचं. सरावाने handwriting रीडेबल कसं होतं ते पाहूया. प्रत्येकजण Readable handwriting शिकू शकतो, फक्त सातत्य ठेवा. आजपासून रीडेबल हँडरायटिंगचा सराव सुरू करा. तुमची अक्षरं रीडेबल बनवा आणि तुमचं भविष्य सुंदर बनवा. धन्यवाद.